मित्रांनो, आम्ही गुढीपाडव्याच्या त्या मावशीला भेटायला गेलतो ना, तर आज आम्ही त्यांना आम्हाला साडी घालून बोलवलं होतं, तर आज आम्ही त्यांच्याकडे चाललो.
या या, आम्ही चाललो, तुम्ही आला.
कुठं?
असं कसं निघाला हो तुम्ही?
आम्हाला माणसं गावना.
होय, मासे गावनात.
या तळ्यापाशीच आहे.
हा.
ते कुठल्या गावला? केस कळंबला, कोरेगावला.
याला कोरेगावला जाणार.
बर बर बर, निघाला हो होय. अरे देवा, मग का धंदा होईना गेला काय तुमचा?
आमचं मामाला मासच गावी ना तुम्ही.
हा.
लय नटलं बाई तुम्ही आज.
मग तुम्ही बोलत तर म्हणून आलंच नाही.
नटून आम्ही चाललो.
जरा जोरात.
मला साडी बघायची. हो, तुम्हीच जानूला साडीवर बघायचंय, जानू साडी घालून ये.
जानू. जोरात बोल. जोरात बोल.
मग आली की जानू साडी घालून.
म्हणलं साडी घालून या, मला बघायचं साडी, तर आज आले तर काय तुम्ही चालला हो?
चालला हो बी गावाला तुमच्या.
बाई की माय काय करावं, चाललो की आम्ही. चाललो.
हो, येणार पुन्हा परत.
आता पाणी तर
जरा जरा पाणी खाली गेलं इतक्या.
बरं.
थोडं पाणी.
जानू साडीवर छान दिसती पण.
जानू म्हातारीच आहे ना, आजीच आहे जानू, तिची सासू आहे.
सासूचं पार्ट आहे जानू.
काय तुम्हाला भेटायला आणि तुम्ही कुशाल चालला.
मग आता कसं करावं? त्याचा धंदा होईना गेल्यावर राहावं का हिथंच? ही दगड माते खावी का?
जानू काय तर काम तर लाव गे जानू, इथं कुठं काम तर लाव, इथं जातो काम सगळेजण बाया बाया मिळून. आ?
काय होईल 200-250 रुपयानं?
मासच घालून काय करायचं?
होय.
एवढी माणसं आहेत तर त्यांचं पोट तर चालेल का?
हो, नाहीतर काय आहे तर.
जानूची मम्मी कोणची आहे?
ही कोण आहे ही?
हो का, हो का, इकडं इकडं बघा ही.
असं ते का आता आमच्यासारख्यालाच लय डिमांड आले.
म्हणूनच म्हणलं की आता तुमच्यासारख्याला तर लय भाव आलाय ना.
होय.
ती बी भेटाय तयार नाही.
आता गोर किलोवर चालले.
आणि काळं तोळ्यावर.
आ?
काळं तोळ्यावर.
आणि काळ्या तोड्यावर मिळेना. आणि तिची मम्मी?
हिची मम्मी माझी मुलीची आहे ही.
इथं आहे ते की?
ही माझ्या पुरीची आहे, पुण्याला राहतात वडगाव शिरले हे पुरी माझ्या चारी बी.
आणि ही इथं राहते.
हे माझ्याजवळ आहे इथं
आता इतके मोठे लेकरं हे सगळं ह्याच्यात बसतात का?
आता बसते तर नाही जानू, नाही तर वर बांधायची आडवी
आता इकडून इकडून लोंब व्हायचे.
नाहीतर असे लोंब कळायला लावायचे. काय जानू, मासं खायला मिळालं नाही की?
नाही भेटू जमाय, दररोज मासे खायचं की कटाळून गेला जीव.
घावना घावना रोज एक 100 किलो घावला असतं तर थांबलं.
होय की?
त्याला घेऊन जा ह्याला.
चला बाबा, येतोस का तू?
व्हिडिओ टाकताय.
का युट्यूबला?
जानू संग, जानू तुझ्या संग घेऊन जायला.
टाकताय का युट्यूबला? कशाला टाकताय? टिकटॉकला का?
युट्यूबला सोडला असेल कालचा.
कालचं बघा युट्यूबला आहे.
युट्यूबला आहे का टिकटॉकला आहे?
युट्यूबला.
YouTube YouTube.
TikTok बंद पडलं की.
बंद पडलं.
कसं व्हायचं? इतकं साड्या तुमच्यासाठी.
ते आमचा एक पुतण्या, पुतण्याची बायको होती, आले होते, कुठे गेले दोघं?
गेले ना माघारी, सरपणाला आलते.
तुमच्या जवळ ते म्हणले बाई, काय
इथं येऊन गेले. होडी कुठं आहे ती फोडून सरपण
होडी.
ते नाही लोखंडाची होडी.
नाही नाही, तिकडे काय की लाकडाची
नेले ना काल त्या बिहारी बिहारी लोक आलते.
नेले हो, दिसना गेले बाय म्हणून म्हणलं.
घेऊन गेले परवा दिवशी नेले.
आता तिकडची द्यायची.
आत्या ये माय आत्या, कुठे गेलात माय आत्या?
अरे देवा, आता इथं समोर असून सुद्धा तुला मी दिसना गेले का?
तुम्ही मला इथं कुठे घेऊन आलात?
अगं माया, मावशी आहेत का? आपल्या सासू सुनाच्या लय मोठ्या फॅन आहेत, तुला त्यांच्याकडे आणलंय मी आज.
मग तसं म्हणा की मग
भेटाया.
भेटायला आणलंय असं म्हणा की मग डायरेक्ट घेऊनच आलात की मग.
मग काय थांबवीत थांबवीत आणायचं होतं का? दरकोस दर मुकाम, दरकोस दर मुकाम करीत.
गप्पा बाय मावशी, तुमच्या रोजच असतंय ती सगळं.
हा, मग तुमचं कसं तसं असतंय तसंच माझं बी असतंय.
बसा बरं तुम्ही.
बरं, तुम्हाला एवढं नटून यायला कोणी सांगितलं होतं मा इतकं?
काय माहिती?
आता त्याला आम्हाला बघायचं होतं मेकअप मध्ये म्हणून आलो आम्ही.
अहो, त्यांना नुसतं साड्यामध्ये बघायचं होतं.
आम्हाला एवढा पिळका हाणू नका होय माय, नीट बोला ह्या का.
एवढा मेकअप करायला नव्हता सांगितलं, पार कमरपट्ट्या सहित, पार गजऱ्या सहित.
बोलायचं असेल तर. इतकं तुम्हाला खरडून सांडूस तर नटून या कोणी सांगितलं होतं?
चांगलं नटून खरडून या म्हणून म्हणून आम्ही आलो.
ये माय, खरडून खरडून म्हणलं नाही ग माय, नटून ये म्हणलं तुला, नटून मला बघून ये.
तेच की, मग नटूनच आलात की.
हा, नटूनच ये म्हणलं ग, कसं दिसतं बघावं म्हणलं तुम्ही.
मग आलात की.
बघा, मन भरून बघा म्हणा.
बघायला लागलो कसं दिसतंय.
कटाळा येऊस तर बघा.
बघतोय बघतोय.
जेवण करायची गरजच नाही मग पुन्हा.
आम्हालाच बघून पोट भरा म्हणा.
आता जेवण जात नाही.
उगं ती काला असती.
जायचंय तळ्याच्या कडीकडीनं पळायचंय.
बॅग तिथे ठुली असते काय बिघडणार?
म्हणा की म्हणा.
आपल्याला व्हिडिओ काढायला जायचं ना तिकडं.
पोरं बोलतात.
आम्हाला बोलवणार गेला आणि काय करावं?
ऐकायला की बाय, म्हणा की ग जरा ऐकू दे की.
काय मग आम्ही सासू सुना तुमच्या नाकाला लावतो चुना.
लावा लावा.
मग हा लावतात की मग.
लावा की, लावलाच की आता.
काय राहिलं?
भेटत नाही का?
<laughs> उगं बाई.
मला सुनाच तुझ्या लय बॅठस का जानू?
काय करू माय, कधी पदरात पाडली की.
कुठाली आणली की कोण्या बंगाल्या देशातली?
कुठनं आणलीस काय की बाया तो?
बोला येईना ना काय होईना.
लेकाला आवडली म्हणून पाडली माय असली पदरात बुबडी.
पदरात.
पदलात पदलात म्हणते पदलात.
मग आता काय होईन, सुनाचं ऐकून सासूला बी बोबडच बोलणं येईन.
बाई माय थोडंच येत नाही माय.
सवय लागली आता.
कोणता तरी शब्द कळाय भाग असतोय का माय?
आता सुनालाच येई लागले का बघा.
मला कळतंय या सगळं.
काय कळतंय तुम्हाला? आम्हाला तर काय कळत नाही बोललेलं.
तशी नाही ना मेंढरावानी केस घेऊन.
माझे केसच आहे तर तुम्ही का जळायला माझ्यावर?
मेंढराचे कशी केस असते तर
तुम्ही असं करताव की असं असं, मी तसं काहीच करीत नाही, मी चोपी ते माझे केस मला आवडते तर तुम्ही का जळताव माझ्यावर?
असंच आम्हाला जळू वाटतंय.
राहू द्या, इथं भांडण्यासाठी आला का त्या मावशीला बोलाय आलो?
हे माय, माझ्या सुनाला तरी का लागला हे करायला?
मग मावशी मग सुरा सांगा की नाही समजून.
काय करायली, चावायली का एकाकडे कोण?
आणि आता
बुचुडे आहे तर ती दोघीचे धरी ना तिथं तळ्यामध्ये नेऊन बिरबिरा धरू धरू आपटी मग नाटकं करू नका
मग काय आम्ही झोपी जाईन का?
हो
म्हणूनच म्हणलं.
लय नखरे करू नको, नाही तर ते मेंढरावानी केस आहे ते सगळे चपीत
हा, झोपी कुठलं जायला?
बघ बरं
राहील.
तुम्ही हात तरी दावा लावून बघा बरं सांगते.
मावशी, बघ बरं कधी मावशी गप्प आहे आणि तू पुढचंच आम्हाला बोलायला लागली.
त्या मावशीला काय माहिती आहे सासू सुनाची परका आहे म्हणून. आम्हाला खिटून खिटून 2-3 वर्ष झालं की आमचा असं कटाळा येऊन गेला तुम्हाला बघायचं म्हणलं तरी.
हो माही नाही कटाळा असं आला असेल तुला.
आलायच मला लय कटाळा आलाय तुमचा.
आमच्या शिवी तुमचं सतनागत आणि चिंदी परापत.
कशाची सत लागत आणि चिडे परापत
कशाची सतनागत नसती या. आम्हाला असा एक घास खाऊ देत नाहोत की.
बाबू.
गिळला तर आमचा हाय, जिबीवरला तुमचा हाय.
मरणाच्या घरामध्ये लपू लपू खातात की म्हणतात.
बाय कुठं तुझ्या हाना बघ आता. होय, लपू लपू खाता म्हणल्यावर
काय झालं बाई जाते काढायला खिची करून.
अहो जे बोलायचं ते खरं तरी बोला जा की माय खाऊन पिऊन कशी अशी नकटीची आज माया लाव मरणाचं खाताव की तोंडाला येऊस तर.
बघा की
अहो तुम्हाला
नाका नरडीला येत ह्याच्या खाऊन खाऊन माझ्या इथं.
किती काय खायला ते देखील कळत नाही की इतकं तुमच्या तोंडाला ब्रेक नसतंय, पोट बी भरलेलं कळत नाही, पोट आहे का पोट आहे काय माहिती.
लाज लाव्या मुळा चाव्या.
बस आहे गप, लय नाटक करू नको
तुम्ही बिगर नाटकाचेच आहोत का?
मावशी. त्या मग ते बेंडकुळे आहे का त्या अंगातच सोडी तुझ्या.
बेंडकोळी.
मी ती बिनकोळी धरीत असते आणि तुमच्या मागे घेऊन पळत असते.
आग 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 आग. तुला काय झालं?
आई आई ह्यांच्याकडे हाय का?
मांडी
या तुम्ही
काय गे?
सासूना बेडकीला लय
या इकडं आता. हा
तोंड वाचले आता या की.
या बघ,
ए आय पलीकडे घे.
या इकडं आता.
आई आई
का ग माझ्या सोनाला मेंढरावानी केसाची कुठं
आजी पवायला लागली की ठसका.
या आई व्हाच्या माग पळा.
मिरल्यावानी डोसक्याची. या इकडं
चला चला या इकडे इकडे या.
काय तोंडाची लय बोलायला लागली का काय?
अहो दम हाय तर इथं येऊन बोला की, तेवढ्या लांब पळू पळू जाऊन कोणी बी बोला.
ककडीवाली तोंडाची ग.
हो तुमचं लय असं निर्मळ चकन गोल गरगरीत असं लांब सडक तर दिसतंय, लांबल्याला नुसतं वाळून गेलेलं काडीवानी.
मग तुला आहे का, तुला आहे का नाका नाक आहे का तुला? अजिबात चपट चपट झालेलं आहे.
मला नाक नसू द्या.
काय ग, थांबा थांबा.
उभा राहा आता तू.
उभा राहा आता.
अरे मरण आहे ती बेंडकळी.
आपण ऑपरेशन करू चल. आम्हाला एक नववीला का दहावीला ऑपरेशनचा धडा शिकविलेला आहे.
आय इकडे येऊ नको माझ्याकडे. ओय!
आई चालली आई त्यांच्याकडे ताकद कशा पडायचं.
उभा राहा इकडं.
आलं आलं.
अगं ते मरून जाईल, सोड तिला. पाय वळवळ करायली या. आय उग तू काय बी करू नको बघ.
या आता तुम्ही माझ्या सुनाला भाडता होय, कशी तुमच्या लुगड्यात सोडते का नाही बेडकुळी?
बॅट बॉल खेळायच्यात आम्हाला.
हा.
बॅट बॉल खेळायचं.
इथं या, इथं पटांगणात, इथं मैदान आहे.
हा, बॅट बॉल खेळा या इकडं आईकडं जरा. लय बोलतात चरा चरा लावून घ्या बेंचीवर.
तिकडे बाबा मला बी वाटायला.
तिकडच्या बाहेर.
तुझा कशाने हातानं
घरी कसे चित्र्यामध्ये करते घरात.
आ तू स्वप्न माय.
बरं खावायच्या आधी बाहेरचे कुठे बाबा?
धर नाही.
आग आग आग.
ती नाही तब्येत, ती कमी नाही तर आपणच भेटतो. या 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 या.
या जवळ या,
कुणा कुणाच्या नाकाला चुना लावता सासा सुना इथं लावा की त्या बेडकुळीच्या नाकाला चुना, बघू द्या किती दम आहे तुमच्या ती.
म्हणजे कळतंय तुम्हाला जरा चांगलं.
काय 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 काय?